मी बनवत आहे आईसाठी सँडविच. साठी दोन ब्रेड घेतल्या. हा तावा ठेवलेला आहे. हे टोमॅटो टाकले, हे कांदे टाकले, हे आईने सगळं चिरून दिलेलं आहे. हे संभार टाकला, हिरवी मिरची टाकली आणि हे याच्यावर ठेवलं. हे आपलं साधं सरळ सँडविच. सँडविचचे खूप प्रकार आहेत, पण मला हे साधं सरळ आवडते. आई बोलली जास्त जळू नको देऊ म्हणून. हे नस आता एका हाताने व्हिडिओ बन, एका हातात मोबाईल आणि एका हाताने सँडविच परतायचं आहे, नाहीतर मी दोन हाताने बरोबर परतावत होते. हे एक सँडविच झाला. आता हे सँडविच मी याच्यामध्ये काढत आहे. या सँडविचला थोडं दही टाकता येतं. सँडविच नेऊन देते आईला. तर या सँडविच खायला. या सर्वांनी सँडविच खायला.